बातमी येते थेट मुंबईमधून. भाजपाला सर्वात मोठा धक्का. आशिष शेलारांना कंटाळून भाजपाच्या या युवा मोर्चाच्या मुंबईच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी केलाय ठाकरेंच्या पक्षात प्रवेश. आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित 3000 गाड्यांचा ताफा घेऊन त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून ठाकरेंच्या शिवसेनेत म्हणजेच ओरिजिनल शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. नेमकं ते कोणते नेते आहेत ते आपण सविस्तर बघूया. काही दिवसांपासून ठाकरेंच्या मातोश्रीवर अनेकांच्या प्रवेशाच्या रांगा लागलेल्या आहेत. अनेक पक्षातील नेते आता येणारं महाविकास आघाडी सरकारच आहे हे ओळखून ठाकरेंच्या, शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. भाजपातून भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय सोनावणे यांनी सुद्धा ठाकरेंच्या पक्षात आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित काल प्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितलं की भाजपा ही जुन्या विचारांची, अटल बिहारींच्या, लालकृष्ण अडवाणी यांच्या विचारांची राहिली नाही. 2014पासून भाजपाने राजकारण हे गलिच्छ केलेलं आहे. त्यामुळे आम्ही भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना कंटाळून उद्धव ठाकरे यांच्या, आदित्य ठाकरे यांच्या पक्षात आम्ही प्रवेश करत आहोत. त्यामुळे येत्या काळात आम्हाला चांगली संधी भेटेल असंही त्यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, या भाजपाच्या मोठ्या नेत्यांच्या व कार्यकर्त्यांमुळे भाजपाला फरक पडेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.